नमस्कार मंडळी, मी भक्ती धवले विषय मांडते गाळुनिया भेद प्रमाण कैसा वेद. जगभरात अनेक संस्कृती भाषा उदयास आल्या. भारतही वेदोक्त ज्ञानानं संपन्न होता, मात्र त्याला विटाळ होता चातुर्वर्ण्याचा. ब्राह्मण, शूद्र आणि वैश्य याच्यामध्ये भेदभाव होता. इतकंच नाही तर स्त्रियांनी आणि शूद्रांनी वेद ऐकले तर त्यांच्या कानात शिसं ओतलं जायचं आणि म्हटले तर जीभ कापली जायची. यावरती बहिणाबाई बोट ठेवत म्हणतात, अधिकार नाही वेदार्थ श्रवणी, गायत्री ब्राह्मणी गुप्त केली. म्हणजे संतांनी वेद नाकारले का? तर नक्कीच नाही, मात्र ते गाळून तर घेतलेच. ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायात म्हटले आहे, जरी वेद बहुते बोलली, विविध भेद सुचिली, तरीही तरीही आपण आपले हित तेची घेते. म्हणजे काय, तर तो काळ वेदांवरती आधारलेला होता आणि मग वेदांवरती आधारलेल्या समाजाला जर प्रबोधन करायचं असेल तर वेदांचाच आधार घ्यावा लागेल. मनुस्मृतीसारखा ग्रंथ, कायदे आणि समाजव्यवस्था सर्व काही वेदांचेच दाखले देत होते. मात्र संत त्यावेळी शूद्र समजले गेले. तुकारामही त्यातलंच एक उदाहरण. त्यावेळी घोकाळे अक्षर मजनाही अधिकार इथपासून ते वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, येरांनी वाहावा भार माथा, हा त्यांचा प्रवास त्यांची ज्ञानातील सिद्धी आपल्याला सांगून जातो. मात्र त्यांनी केलेली गाथा ही वेदांचे संस्कृतमधील मराठी भाषांतर आहे असे अनेकांनी नमूद केले. मात्र तुकाराम म्हणतात, तुका म्हणे जरा आहे मूळ त्याचे खरा. अनेक वैदिकांनाही असं वाटलं की संत वैद्याचा किंवा वेदांचा दाखला देतात याचा अर्थ संत ही वैदिकच असावेत, पण तसं नव्हतं. कारण ज्या काळात वैदिक ब्राह्मणांनी वेदांचा दाखला घेऊन समाजामध्ये विषमता प्रस्थापित केली, तुम्ही शूद्र आहात म्हणजे तुम्ही आमची सेवा करायला हवी, तेव्हाच तुमचे पाप धुतले जातील असे समाजाला सांगितलं. त्याच काळामध्ये संत लोकांना सांगत होते की विठ्ठल भक्ती कर, नामस्मरण घे आणि तुझी सर्व पाप धुतली जातील. इतकंच नाही तर मधल्या काही कालखंडामध्ये वेदांमध्ये त्यांच्या शब्दांना जास्त महत्व आलं आणि ज्ञान आणि अधिकार मात्र बाजूला ठेवला गेला. मग हेच ब्राह्मण आम्हाला चुकीचा अर्थ सांगतात आणि वेद चुकीच्या समाजाला पटवतात असं तुकारामांनी अनेकदा त्यांच्यावरती तक्रारही केली. त्यामुळे समाजाला किती काय काय भोगावं लागलं हे तर आपण पाहतच आहोत. वेदांत भक्ती जी ब्रह्मज्ञानासाठी आवश्यक असते, कारण तिच्याशिवाय चित्तशुद्धी होऊ शकत नाही. कालांतरानं तिलाही चुकीचं ठरवण्यात आलं किंवा अनावश्यक ठरवण्यात आलं. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, नाईकावे काणी तयाचे ते बोल, भक्ती विन फोल ज्ञान सांगी. कारण भक्ती, ज्ञान आणि एकात्म हे समाजामध्ये समता प्रस्थापित करण्यासाठी सर्वात जास्त गरजेचे होते. मग चातुर्वर्ण्यांनी बाटलेल्या किंवा खूप जास्त विषमता असलेल्या समाजामध्ये तुकाराम उभे राहून म्हणतात, वंदीन मी चरणे अवघी समजते, तुमची करीन भावना पदोपदी नारायणा. म्हणजे काय, तर ज्या काळामध्ये विषमता माजली होती त्या काळामध्ये मी सर्वांना समान समजतो, सर्व नारायण स्वरूप आहेत आणि ज्यामध्ये चेतना आहे त्या प्रत्येकाला मी वंदन करतो असं संत ठणकावून सांगत होते. इतकंच नाही तर ज्या ज्या वेदांच्या काळामध्ये स्त्रियांना बोलण्याचा अधिकार नव्हता तो आता पालटून जेव्हा वेदामधला भेद गाळला गेला तेव्हा ती स्त्री आज नारदाच्या गादीवर उभी राहून समाज प्रबोधन करते. इतकंच नाही तर अनेकदा ती चांगली दिशाही दाखवते. वारकरी संप्रदायामध्ये आज आपल्याला कोणताही जाती, धर्म किंवा वर्ण, लिंग याच्यावरती भेद आढळत नाही. म्हणजे संतांनी वेदांमधून भेद गाळला आणि खाली जो प्रमाण वेद शिल्लक राहिला त्या वेदानं आपल्याला शिकवलं की वसुदेव कुटुंबकम सर्वे सुखिनः संतु. म्हणजे काय, संतांनी गाळलेला भेद आणि त्यातून विषमता गाळली. नंतर जो शिल्लक राहिला समाज तो भक्ती प्रेमानं ओतप्रोत होता. शेवटी जाता जाता जगद्गुरु संत तुकोबारायांच्या शब्दात इतकंच म्हणेन, अवघी एकाची चवीण तेथे कैसे भिन्ना भिन्न, अवघी एकाची चवीण तेथे कैसे भिन्ना भिन्न, वेद पुरुष नारायण तेने केला निवाडा, तेने केला निवाडा. धन्यवाद.